नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला. गोपाळकाला गोष्ट 38वी. एक राजा होता. एके दिवशी त्याने आपल्या गुरूंजवळ आपल्याला काहीतरी सेवा सांगण्याविषयी विनंती केली. तेव्हा गुरूंनी त्याला, बावा, बैरागी, भिक्षेकरी कोणी असो, जे दारात येतील त्यांच्या ठिकाणी मीच आहे असे समजून त्यांच्याविषयी मनापासून आदर बाळगीत जा असे सांगितले. काही दिवसानंतर गुरु राजाची परीक्षा पाहण्याकरिता वेश बदलून भिक्षा मागायला आले. तेव्हा राजा घोड्याच्या पागेत असल्याचे सेवकाकडून समजल्यावरून ते तेथे गेले. भिक्षेकऱ्याला पाहताच राजाला राग आला. त्या भरात त्याने घोड्याची एक लीद घेऊन, ही घे, खा जा असे म्हणून ती त्याच्या झोळीत घातली. त्या समयी ते म्हणाले, हे राजा, एक लीद तू मला भिक्षा घातलीस खरी, पण या पापाचे प्रायश्चित्त म्हणून तुझ्या वाटणीला घोड्याच्या लिदीचे 7 ढीग तयार झाले आहेत, ते सर्व तुला पुढे खावे लागतील. तेव्हा राजा अतिशय संतापून भिक्षेकऱ्यावर धावला. त्या क्षणी गुरूंनी आपले रूप प्रगट केले. त्यांना पाहताच तो त्यांच्या चरणी लागला आणि त्यांच्यापुढे आपल्या अपराधांची त्याने क्षमा मागितली व म्हणाला, महाराज, या पापाच्या निरसनार्थ मला कोणता उपाय करावा लागेल? तेव्हा गुरूंनी त्याला, भर चव्हाट्यावर भिंतीच्या ऐवजी चहून बाजूला काचा लावून एक खोली तयार कर आणि एक पलंग ठेवून त्यावर तुझ्या 20 वर्षाच्या कुमारीला घेऊन अहोरात्र 7 दिवस बैस, म्हणजे तुझ्या पापाचे शालन होईल. त्याप्रमाणे राजाने केले. चौथ्या दिवशी गुरु तेथे आले आणि, राजा, चल आता, ही जागा हलवायला हरकत नाही, तुझ्या पापाचे निरसन झाले असे म्हणाले. राजाने 7 दिवसांचे काम 3 दिवसात कसे काय केले असा प्रश्न करताच गुरु म्हणाले, स्तुती करणाऱ्याजवळ पुण्याचा साठा होत जातो आणि निंदा करणाऱ्याजवळ पापाचा साठा होत असतो. पुष्कळ लोकांकडून तुझी निंदा घडल्यामुळे बराबर तुझे पाप नाहीसे झाले. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.